नमस्कार मंडळी, मराठीसोबतच हिंदी चित्रपटसृष्टीमध्ये आपल्या अभिनयाची छाप पाडणारा लोकप्रिय अभिनेता जितेंद्र जोशी याने कायमच वेगवेगळ्या भूमिकांमधून प्रेक्षकांना चकित केलं. त्याच्या दुनियादारीपासून ते गोदावरी चित्रपटापर्यंतचा प्रवास हा सगळ्यांनाच भुरळ घालणारा होता. मात्र जितेंद्र एकदा मरणाच्या दारातून परत आला होता. झी मराठीवरील संजय मोने यांच्या खुपते तिथे गुपते या कार्यक्रमात अभिनेत्याने त्याच्या प्रसंगाबद्दल सांगितलं. त्या अपघातातून पुन्हा उभं राहायला त्याला संजय मोने यांनीच मदत केली होती. अपघाताबद्दल सांगताना जितेंद्र म्हणाला, मी बाईक खूप वेगात चालवणारा मुलगा होतो. पुणे मुंबई अगदी दोन तासात दोन तास चाळीस मिनिटात करायचो. पण मी हेल्मेट नेहमीच वापरायचो. त्या दिवशी नेमकी माझ्या हेल्मेटची काच तुटली होती आणि एक मित्र आला. म्हणाला, अरे एक पार्टी आहे, जाऊया का? मी म्हणालो, हो चल ना. आम्ही गेलो पार्टीला. काच तुटली म्हणून हेल्मेट न घालता गेलो. पार्टी वगैरे झाली. अर्थातच पार्टीत मद्यप्राशन झालं आणि मला काही आठवतच नाही. तो पुढे म्हणाला, शैलेंद्र बर्वे हा माझा मित्र तेथे होता. तो म्हणत होता की नको जाऊ गाडी घेऊन. मी त्याचं ऐकलं नाही. आजही तो म्हणतो की तेव्हा तुझी गाडीची चावी काढून घ्यायला हवी होती, कारण मी ऐकत नव्हतो आणि मी बाईक घेऊन निघालो. अत्यंत मूर्खपणा केला आणि माझा खूप मोठा अपघात झाला. नंतर मी सात दिवस कोमामध्ये गेलो. माझा डावा खांदा गेला. खूप त्रास झाला माझ्या आईला आणि त्या अपघातानंतर माझा आत्मविश्वासच गेला. मी शिवाजी मंदिरवर यायला सुद्धा घाबरत होतो, कारण लाज वाटत होती. पण त्या सगळ्या गोष्टीतून मला बाहेर काढणारा हा माणूस आहे संजय मोने. त्यावर त्याच्या मित्राने सांगितलं, त्याने त्या दिवशी जर हेल्मेट घातलं असतं तर खूप बरं झालं असतं. त्याला दुसरीकडे कुठेच लागलं नव्हतं. डोक्याला जोरात मार बसला. खूप क्रिटिकल अवस्थेत जाऊन तो परत आला.